नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, पी एफ कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट पसरली, त्यांना दरमहा हजारो रुपयांची पेन्शन मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांच्या पगाराचा काही भाग पी एफ खात्यात जमा होतो. ही रक्कम कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन म्हणून दिली जाते. सरकारने नुकत्याच जारी केलेल्या अपडेटनुसार सरकार ई पी एफ खातेधारकांसाठी एक नवीन योजना सुरू करणार आहे. खाजगी आणि सरकारी नोकरी, गव्हर्नमेंट जॉब करताना पी एफ कर्मचाऱ्यांच्या पी एफ एम्प्लॉई पगाराचा काही भाग ई पी एफ खात्यात जात असेल तर आता त्यांचे नशीब चमकणार आहे. सरकार ई पी एफ खातेदारांसाठी अशी योजना चालवत आहे. यामुळे दर महिन्याला पेन्शनचा लाभ मिळणार आहे. हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. असो, मोदी सरकारने अलीकडेच आठ पॉईंट पंधरा टक्के व्याजाची इंटरेस्ट रेट रक्कम पी एफ कर्मचाऱ्यांना हस्तांतरित केली आहे. ही प्रक्रिया अजूनही सुरू आहे, जे तुमच्यासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही पी एफ कर्मचारी असाल तर निवृत्तीनंतर तुम्हाला दरमहा पेन्शनचा लाभ मिळेल, जो तुमच्यासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. ई पी एफ योजना कर्मचाऱ्यांसाठी वरदान ठरली. केंद्रातील मोदी सरकारने आता कर्मचाऱ्यांसाठी ई पी एस योजना सुरू केली आहे, जी वरदानासारखी आहे. सरकारी ई पी एस योजनेअंतर्गत पी एफ कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मासिक आधारावर पेन्शन द्यावी लागेल. वयाची अठ्ठावन्न वर्षे पूर्ण करून नोकरी सोडलेल्या कर्मचाऱ्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ अशा लोकांनाच मिळेल ज्यांनी दहा वर्षे सतत काम केले आहे. ई पी एफ सदस्यही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. यामध्ये कर्मचारी आणि कंपनी दोघेही कर्मचाऱ्यांना पगाराच्या बारा टक्के रक्कम ई पी एफ फंडात ई पी एफ फंड म्हणून देतात. कर्मचाऱ्यांच्या योगदानाचा संपूर्ण भाग ई पी एफ खात्यात जमा जमा होतो. या सात कंपन्यांचे सुमारे आठ पॉईंट तेहतीस टक्के समभाग कर्मचारी पेन्शन योजनेत आणि तीन पॉईंट सत्तावन्न टक्के ई पी एफ खात्यात जातात. तुम्ही दहा वर्षे नोकरी करत आहात, हे ई पी एस चे सदस्य असणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी तुमचे वय अठ्ठावन्न वर्षे असावे. तुम्ही वयाच्या पन्नासव्या वर्षी ई पी एस काढणे सुरू करू शकता. यासोबतच तुम्ही दोन वर्षासाठी म्हणजे वयाच्या साठ वर्षापर्यंत पेन्शन थांबवू शकता. यामध्ये दरवर्षी चार टक्के अतिरिक्त दराने पेन्शन मिळण्यास सुरुवात होईल. सरकारने आता अशा कर्मचाऱ्यांच्या पेन्शनची किमान रक्कम एक हजार रुपये केली आहे. तसेच मासिक पेन्शन पात्र वेतन पंधरा हजार रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.